हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त असे गुलाबाच्या फुलांचे मोमोज कसे करायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी सर्वात आधी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी मैदा घालून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तर मी इथं बीट मिक्सरमध्ये फिरून त्याचं ज्यूस काढून घेतलेला आहे. तर हे मी इथं कलरसाठी वापरणार आहे. तर तुम्ही याच्याऐवजी कोणताही फूड कलरसुद्धा वापरू शकता. तर आता हे ज्यूस आपल्याला याच्यामध्ये टाकून आपल्याला याचं छान पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ घट्ट मळायचं आहे, पातळ नाही करायचं आहे. तर थोडं थोडं ज्यूस करून मी छान असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे बघा, पीठ इथं मळून झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण आता पुढची तयारी करून घेऊया. तर मी इथं एका कढईमध्ये एकदम थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक कापलेला लसण आणि अद्रकचे तुकडे आणि हिरवी मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपण याच्यामध्ये काही भाज्या घालून घेणार आहोत. तर इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि गाजर किसून घातलेला आहे. गोबी पण पत्तागोबी बारीक किसून घातलेली आहे. तर तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. तर हे आपल्याला फास्ट गॅसवरच छान असं 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालून घेऊया, काळी मिरीची पावडर घालून घ्यायची आहे, थोडंसं सोया सॉस घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला छान 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे भाज्या जास्त शिजून नाही घ्यायच्या आहेत, फक्त याचं थोडंसं पाणी सुकवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्या भाज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे आपण थंड करायला ठेवून देऊयात. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे. आता आपण याचे 2 भाग करून घेऊया आणि याचा असा गोल रोल करून घ्यायचा आहे आणि चाकूने छोटे छोटे सारखे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअर पण करा. तर हे आपल्याला छान असे पातळ पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेत आहे.
तर हे बघा, पुऱ्या लाटून झालेला आहेत. आता आपण मोमोज बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला 3 पुऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्या भाज्यांचा जो मसाला आहे तो आपल्याला याच्यामध्ये असा मध्यभागामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला एका साईडने हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि असं याचा एका साईडने गोल गोल रोल करत न्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम करायला सोपे आहे. आणि नंतर साईडनं थोडंसं पाणी लावून हे चिपकवून घ्यायचं आहे. बघा किती छान गुलाबाच्या फुलाचे मोमोज तयार होतात. खायला पण खूप हेल्दी आणि टेस्टी आणि दिसायला पण खूप छान होतात. तर अशाच पद्धतीने मी दुसरासुद्धा एक तुम्हाला बनवून दाखवते. तर अशा 3 पुऱ्या घ्यायच्या आहेत. नंतर त्याच्यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. गोल रोल करून घ्यायचा आहे आणि हे पाणी लावून आपल्याला असं साईडनं चिपकून घ्यायचं आहे. बघा, दुसरा मोमोज पण आपला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व मोमोज तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे वाफवून घेऊयात. बघा किती छान गुलाबाच्या फुलांसारखे मोमोज तयार झालेले आहेत. तर इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावल्याने आपले मोमोज जाळीला चिटकतील नाही. तर मी इथं 4 मोमोज ठेवून घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यावरती आपल्याला हे जाळी ठेवून घ्यायची आहे. नंतर याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे छान 15 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून बघूया. बघा, आपले मोमोज छान वाफवले गेलेले आहेत. बघा किती छान रंग आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मोमोज वाफवून घेऊयात. तर हे बघा, पूर्ण मोमोज तयार झालेले आहेत. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा.